कावीळ झालेल्या महिलेला दिले मंतरलेले तेल, मंत्रतंत्रानं उपचार करणाऱ्या फादरमुळे महिलेचा मृत्यू. मंत्रतंत्रानं उपचार करणाऱ्या फादरला तातडीनं जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत अटक करा अशी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं मागणी केली आहे. कावीळच्या आजारी व्यक्तीला औषधोपचारापासून रोखणाऱ्या व तंत्रमंत्रानं कावीळवर उपचार करणाऱ्या फादर चंद्रशेखर गौडाला तातडीनं अटक करा अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने पत्रकाद्वारे केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील खडकी इथं डॉक्टरांनी कावीळ असल्याचं स्पष्ट निदान करून व औषध दिलं असतानाही डॉक्टरांच्या सल्ल्याऐवजी फादरच्या मंत्र आणि तेलावर विश्वास ठेवल्याचे बेचाळीस वर्ष महिलेला आपला जीव गमवावा लागला. चर्चमधील फादर चंद्रशेखर गौडा यांनी वनिताला कुठलाही आजार झालेला नाही, औषध नाही तर मंत्र लागेल, मी तेलावर मंत्र करतो तेच पुरेसं आहे असा दावा करत तिला योग्य उपचारापासून रोखलं. फादरनं खोबरेल तेलाच्या बाटलीवर हात ठेवत काही मंत्र म्हणत पाणी शिंपडले आणि वनिताला हे तेल कपाळाला लावायला आणि हे तेल प्यायला सांगितले. एवढंच नव्हे तर हे सर्व औषधोपचार घेण्यापासून परावृत्त केलं. धक्कादायक म्हणजे फादरनं मंतरलेलं तेल वनितानं प्राशन केल्यानं तिची प्रकृती ढासळली व चार जुलैला तिला लोणी येथील प्रवरा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पाच दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर नऊ जुलैला वनिताचा मृत्यू झाला. या सर्व प्रकाराला फादर चंद्रशेखर गौडा जबाबदार असल्याचं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आपल्या पत्रकात म्हटलंय. कावीळ हा योग्य उपचाराने बरा होतो असं असलं तरी त्याला चुकीचा उपचार जीवघेणे ठरतात, हेच कोपरगाव येथील या घटनेतून सिद्ध झालंय. कावीळ हे इतर आजारांचं लक्षण आहे. कावीळचे आजारी व्यक्तीला संतुलित आहार, प्रथिनेयुक्त पदार्थ व शरीराला आराम या गोष्टीची आवश्यकता असते. कावीळ झालेल्या व्यक्तीचे यकृत कमजोर असल्यानं व नारळ तेलात चरबीचं प्रमाण जास्त असल्यानं ते पचायला अतिशय जड असतं. कावीळसारख्या गंभीर आजारी व्यक्तीला औषधोपचारापासून रोखून मंत्रतंत्राद्वारे चुकीचा उपचार केल्यानं फादर चंद्रशेखर गौडा याला जादूटोणा विरोधात कायदा अंतर्गत तातडीनं अटक करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अहिल्यानगरचे कार्याध्यक्ष मधुकर अणाप, राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर हमीद दाभोलकर, प्रवीण देशमुख, अण्णा कडलासकर, मिलिंद देशमुख, नंदिनी जाधव, राहुल थोरात, रामभाऊ डोंगरे, सम्राट हटकर, अशोक कदम, विनोद वायगणकर, फारुख गवंडी, प्रकाश घातगिने, मुंजाजी कांबळे या राज्यस्तरीय कार्यकर्त्यांनी केलेली आहे. सातारा जिल्हा महाअन्निस अध्यक्ष चंद्रकांत बर्गे, कार्याध्यक्ष वंदना माने, प्रधान सचिव शशिकांत सुतार, बाळकृष्ण देवधर, शंकर कनसे, सुकुमार मंडपे, प्रकाश खटावकर, भगवान रणदिवे यांनी तातडीनं कार्यवाही करण्याचं आवाहन केलं आहे. Bureau report, D S P news live.